10 फेब्रुवारी रोजी जिल्हा रुग्णालय नाशिक व उपजिल्हा रुग्णालय त्र्यंबकेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने उपजिल्हा रुग्णालय त्र्यंबकेश्वर येथे भव्य मोफत सर्वरोग निदान व शस्त्रक्रिया शिबिर तसेच दंत शिबिर आयोजित करण्यात आले. सदर शिबिराचे उद्घाटन कैलास घुले, माजी नगराध्यक्ष, विश्वस्त त्र्यंबकेश्वर देवस्थान यांच्या हस्ते, तसेच विष्णू दोबाडे, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वर, समाधान बोडके, तालुका अध्यक्ष शिवसेना व सदस्य रुग्ण कल्याण समिती रामभाऊ सकाळे या पाहुण्यांचे प्रमुख उपस्थितींच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरासाठी ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येने रुग्णांनी सहभाग घेतला आहे व तपासण्या करण्यात आल्या. शिबिराचे आयोजन 10 फेब्रुवारीपासून ते 13 फेब्रुवारीपर्यंत चालू राहणार आहे. या शिबिरामध्ये हृदयरोग विकार व उपचार, कान नाक घसा आजार, अपेंडिक्स, हर्निया, मुतखडा, मूळव्याध, गर्भपिशवीचे आजार, दातांच्या शस्त्रक्रिया, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी करण्यात आले. उपस्थित तज्ज्ञ डॉक्टर रोग स्त्रीरोगतज्ञ, अस्थिरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, नेत्ररोगतज्ञ, शल्यचिकित्सक, फिजिशियन, त्वचारोगतज्ञ, दंतरोगतज्ञ आदी शिबिर यशस्वी होण्यासाठी दृष्टीने वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रमेश पवार, डॉक्टर मोतीलाल पाटील, तालुका आरोग्य अधिकारी तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत पाटील, डॉक्टर विठ्ठल काळे, डॉक्टर रमेश पवार यांचे या शिबिरासाठी मोलाचे सहकार्य लाभले. इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी डॉक्टर रमेश पवार, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय त्र्यंबकेश्वर. आज उपजिल्हा रुग्णालय त्र्यंबकेश्वर या ठिकाणी मोफत सर्व रोगनिदान शिबिर व दंत दंत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे शिबिर सलग 4 दिवस चालणार आहे. आज शिबिराचं उद्घाटन आहे. या शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या आजारावर निदान आणि उपचार या ठिकाणी होणार आहेत. त्या निदान करण्यासाठी सर्व पॅथीचे सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स जिल्हा रुग्णालय नाशिक येथून उपलब्ध झालेले आहेत आणि हे सलग 4 दिवस ह्या रुग्णांची तपासणी करून त्या शिबिरामध्ये ज्यांना शस्त्रक्रियेची गरज आहे, ज्यांना पुढील उपचारांची गरज आहे, त्यासाठी त्यांना संदर्भित केलं जाईल किंवा छोट्या मोठ्या शस्त्रक्रिया असतील त्या इथे आपल्या उपजिल्हा रुग्णालयातच केल्या जातील आणि हे 4 दिवस सलग चालणार आहे. तरी गरजू रुग्णांनी इतर गावातील सर्व शेजारी पाजाऱ्यांना सांगून आजारी असेल नसेल त्यांनाही तपासणीसाठी पाठवून आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी, एवढीच मी आपल्या सर्वांना उपजिल्हा रुग्णालय त्र्यंबकेश्वर तर्फे विनंती.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.